मित्रांनो पहिलाच आता आपण जस्ट आलोय फिशिंगला आणि पहिलाच मित्रांनो लागलाय मोठ्या साईजचा, तो म्हणजे आता काय लागलाय ते बघ.
दगडाला घासून येऊ पण होत्या.
हा प्रणीतचा बोलतोय होटे आहे. पहिलाच आल्या आल्यावर मित्रांनो खतरनाक साईज आहे त्याची. बघा हाडबर बघा आणि साईज बघा मित्रांनो कसली. प्रणीत दाखव इथं, इथं दाखव इथं खतरनाक साईज. इथं लांबदा जरासा लांबदा साईज बघा मित्रांनो, जम्बो साईज पक्का मोठा आहे मित्रांनो. तुम्हाला पाय बघा माझा साईडला, म्हणजे इथं आपल्या मित्राला काहीतरी लागलंय आणि लागलंय तर मित्रांनो खतरनाक साईजचा गोबरा. कलर बघा एकदम खतरनाक, तुम्हाला जवळ. आणि मित्रांनो आपल्या मित्राला परत एकदा काहीतरी लागलंय पहिलाच मित्रांनो, तो बघू. आणि मित्रांनो त्याला देखील मित्रांनो लागलाय तो म्हणजे लहान साईजचा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो एकदम खतरनाक अशी व्हिडिओ मित्रांनो घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आज आलोय बऱ्याच दिवसांनी, म्हणजे या वर्षाची पहिलीच मित्रांनो आपली ट्रिप असणार आहे, ती म्हणजे फिशिंगला आलोय आज आपण होडी घेऊन मित्रांनो माझी. आणि माझ्यासोबत दोन मित्र आहेत. परत एकदा गेल्या वर्षाप्रमाणे मित्रांनो आपण भरपूर मित्रांनो मच्छी तर आपण काढली आणि परत आता यंदाची सुरुवात केली पहिलाच दिवस. आणि पहिल्याच दिवशी माझ्यासोबत आले तर मित्रांनो प्रणीत आणि नरेश. प्रणीत मित्रांनो परत एकदा खतरनाक मित्रांनो. आणि या साईडला तो नरेश आहे मित्रांनो, त्याला लागलाय मित्रांनो गोबरा आल्या आल्यानंतर मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू आज जास्तीत जास्त कॅच मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटू एका तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
घे सगळं बाजू
मित्रांनो आता आहे ना आपण जस्ट आपण मगाशी पोहोचलो होतो आणि आपली बोट बीट सर्व बांधून घेतली आणि आपल्याला मित्रांनो बागडा आहे ना आपल्या मित्रांनी काढून घेतला. आणि बागडा आहे ना तो कसा लावतात ना तुम्हाला दाखवतात गलीला. आणि गला आहे तो मित्रांनो सहा नंबरनी, सहा नंबरचे मित्रांनो आम्ही गल वापरतो बेटसाठी. आणि एकदम जबरदस्त मित्रांनो बेटसाठी गल एकदम खतरनाक असं, जेणेकरून आपल्याला जेव्हा कडून मोठं लागतं ना मच्छी तेव्हा आपल्याला मिस होणार नाही, त्याच्यासाठी आपण लावतो ते म्हणजे सहा नंबरची गळ.
मी सोडणार नाही.
चालला आता आपला मित्र फेकल प्रणीत.
त्या साईडला तो आपला मित्र नरेश. चला या साईडला बेट फेकून झालाय मित्रांनो. आता बघू थोड्या टाइम नंतर आपल्याला काय येतं ते. मित्रांनो आता आपण बेट फिशिंगला साईडला टाकून घेतले सर्व बेट आणि करतो ते आता मित्रांनो स्पिनिंग. थोडा मारा असल्यामुळे मित्रांनो आपली बॅलन्स होत नाही. आणि आपण लूटसाठी लावलाय ना तो मित्रांनो व्हाईट लूट लावलाय खतरनाक. आणि आपल्या नेहमी प्रमाणे मित्रांनो आपला सेटअप असणार आहे तो म्हणजे पिक्चर रॉड आणि फायनलची रील फोर थाउजंड. चला मित्रांनो पहिला आपण आता जस्ट आपण सुरुवात करतो स्पिनिंगला. बघू आता आपल्याला काय लागते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. पाणी नाही मित्रांनो खूपच खराब आहे, त्याच्यामुळे आता बघू आपण काय लागतंय. आणि साईडला बेट पण आहे, त्याच्या पण बेटला पण बघू आपण काय लागतंय.
काय लागतं?
आणि मित्रांनो जेव्हा आपल्याला जर मच्छी कधी लागतंय कधी नाही लागत तेव्हा ही टेक्निक आहे, अशी टेक्निक वापरायची. मध्ये मध्ये आपला जर्क द्यायचा, जेणेकरून मच्छीचा बाईट आहे ना जास्तीत जास्त होण्याचा चान्स असतो. जी इच्छा नाहीये मित्रांनो. आता पहिला दिवस असणार आहे तो आपला फिशिंगचा. पहिल्या दिवसात आपण बघू आपल्याला किती मच्छी लागते. ती मच्छी लागेल तुम्हाला शंभर टक्के दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ आणत राहील. मित्रांनो बोट बघा कशा प्रकारे हलते ती. असल्या वाऱ्यात पण आता आपण येतो आणि फिशिंग करतो. वारा असला का मित्रांनो जास्तीत जास्त चान्स मच्छीच्या लागण्याचे खूपच कमी असतात, कारण वारा असतोय ना. चालू आहे ते. आणि मित्रांनो साईडला बोटी आहे, बोटी पण आहे बघा साईडला येतात आणि ते मित्रांनो जाल्या नेमक्या बाजूला मारतात, त्याच्यामुळे मच्छी आहे ना ते खूप कमी प्रमाणात मित्रांनो लागत असतात. बघू मला असं वाटतंय बोट आहे ती कदाचित आपल्या साईडला जाली मारू शकते ती.
काय नाही पडलं. नाही, काय नाही.
मित्रांनो पहिलाच आता आपण जस्ट आलोय फिशिंगला आणि पहिलाच मित्रांनो लागलाय मोठ्या साईजचा, तो म्हणजे आता काय लागलाय ते बघ.
टाकडाला घासून येऊ पण. हाय हाय. होत्या.
हा प्रणीतचा बोलतोय होटे आहे. पहिलाच आल्या आल्या मित्रांनो खतरनाक साईज आहे त्याची. बघा हाडभर बघा आणि साईज बघा मित्रांनो कसली. प्रणीत दाखव इथं, इथं दाखव, खतरनाक साईज. तर इथं लांबदा जरासा, लांबदा जरासा, मागे जा, मागे जा, मागे जाऊन दाखव, दाखव कुठं दाखव, इथं दाखव, इथं दाखव.
ह्याला बी लागला. ह्याला बी लागला.
आणि मित्रांनो साईज बघा कमीत कमी दोन इथं पेक्षा जास्त. आणि इथं दे, खाली दे, इथं ठेव, ठेव. साईज बघा मित्रांनो, जम्बो साईज, पक्का मोठा आहे मित्रांनो. तुम्हाला पाय बघा माझा साईडला, म्हणजे विचार करा साईज कसली मोठी असेल. पहिलाच साईजचा मित्रांनो पक्का मोठा होट्या, खतरनाक साईज. हा बघा, हा बघा, हा बघा.
मस्त.
आणि मित्रांनो आपल्या मित्राला परत एकदा काहीतरी लागलंय पहिलाच मित्रांनो, तो बघू. आणि मित्रांनो त्याला देखील मित्रांनो लागलाय तो म्हणजे लहान साईजचा मित्रांनो होट्या, होट्या मित्रांनो. बघा आज आपण आत्ताच आलो होतो मित्रांनो फिशिंगला आणि पहिलाच मित्रांनो तिघांना तीन लागलेत आणि सर्वात मोठा लागलाय तो म्हणजे प्रणीत ला कमीत कमी एक एकाच किलोचा मित्रांनो लागलाय पीस, सर्वात मोठा प्रणीत आज मित्रांनो फॉर्म मध्ये आहे. प्रणीत दाखव काय बोलशील मोठा लागल्याबद्दल पहिलाच.
बरं वाटलं जरा.
मित्रांनो त्याला बरं वाटलंय मोठा लागलाय म्हणून, आम्हाला बारीक लागलाय तर आम्हाला बेकार वाटते. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो परत एकदा आपल्या मित्राला काहीतरी लागलंय आणि लागलंय तर मित्रांनो खतरनाक साईजचा गोबरा. कलर बघा एकदम खतरनाक, तुम्हाला जवळ करून दाखवतो थांबा. साईज बघा मित्रांनो, गोबरा बघा एकदम खतरनाक साईजचा गोबरा.
बरं आहे.
बडा पीस नाही है, छोटा पीस आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो, बघू आणखीन आपल्याला भरपूर कॅच होतील अशी आपण आशा करू.
आशा करू जाईल होणार जाईल, आशा नाही करायची.
आणि तो आता पूर्ण त्याची गल गेली ना मित्रांनो, तो पूर्ण त्याच्या तोंडामध्ये. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो. जस्ट आता आपण हँडलाईन मित्रांनो सर्व आपल्या टाकून झाल्यात आणि आता आम्ही बसलोय म्हणजे हँडलाईन टाकून. आणि समोर तुम्हाला दिसतंय ना बघा किती मित्रांनो वारा आज तर खूपच आलाय मित्रांनो. सुरुवातीला वारा नव्हता एवढा, इतका वारा आलाय मित्रांनो. आणि त्याच्यावरती मित्रांनो ऊन. आणि बघा मित्रांनो बावटे, तुम्हाला बावटे जे हलतात ना त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल वारा किती आहे तो. बघा कशा प्रकारे मित्रांनो बोट आपली हलतंय एकदम खतरनाक. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आपल्याला काहीतरी आलंय मित्रांनो, आलाय ना अशी मच्छी तर ती आपल्याला नको हवी असती बघा. आणि ते म्हणजे हेसा, ह्याचा मित्रांनो काहीच उपयोग नसतोय. आणि मित्रांनो एक ह्या हेसेचा उपयोग मित्रांनो एकदम खतरनाक असा असतंय. आपल्या कंबर जेव्हा दुखते ना मित्रांनो त्याला औषधी मित्रांनो बऱ्याच ठिकाणी मित्रांनो या हेसांना खात असतात, कमरेला औषधी असते मित्रांनो. चला बघू आज आणखी.
फटका वगैरे मारत असला तर.
काय भेटते काय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला असा खतरनाक होता. काय आपल्याला मित्रांनो जी मच्छी तुम्हाला भेटली ना ती थोड्या टायमानंतर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय मित्रांनो. तर खूप आपण मित्रांनो मेहनत केली तिघांनी, दोन दोन तीन तीन हँडलाईन मित्रांनो टाकल्या आणि आपल्याला मच्छी ना दोन दोन तीन तीन पीस मित्रांनो भेटले. तर तुम्हाला मी आता दाखवतोय जरा थांबून मित्रांनो. आणि वारा बघा मित्रांनो कसा आहे तो, आणि त्याच्यावर मित्रांनो ऊन. आणि मित्रांनो तुम्हाला जर असे व्हिडिओ जर आणखीन फिशिंगच्या जर आपल्याला पाहिजे असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, जास्तीत जास्त आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो आपल्या मित्राला काहीतरी आलंय हा बघा, घरी जाता जाता मिले मित्रांनो. हा आणि मित्रांनो त्याला आलंय ते म्हणजे हेसाळ. हेसाळ दाखव मित्रांनो, हेसाळ ही जे मित्रांनो असतो ना फिशिंगला लय बेकार मित्रांनो. चावली ना का एकदम खतरनाक मित्रांनो अशी कल येते, कारण खूप अशी तिच्या तोंडामध्ये काटे असतात. जेव्हा मी खंदेरीला फिशिंगला गेलो होतो मित्रांनो तेव्हा माझ्या मित्रांनो बोट आहे ना चावली होती मित्रांनो, चावत नाही इतका सोडत, इतकं बेकार असते मित्रांनो तिचे दात आणि एकदम जिवंत लागले मित्रांनो हेसाळ. तुम्ही कधी बघितले असाल तर नक्की सांगा मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खतरनाक आली ती म्हणजे हेसाल. आणि काय सांगशील तुला हेसाल आल्याबद्दल?
वाट लावून गेली.
आणि मित्रांनो त्याची वाट लागली, कारण हेसाल आहे ना अशा प्रकारे मित्रांनो आट्टे मारते हा बघा. आणि आपली लाईन असते हँडलाईन, तिची वाट लावते सगळी. तर चला तिला घेतो काढून आणि आणखीन बघू आपल्याला काय भेटते. मित्रांनो आपल्याला मच्छी भेटली आहे बघा, तिघा मिळून मित्रांनो मच्छी भेटली. तो प्रणीतला आला होता मोठ्या साईजचा होट्या मित्रांनो. आणि ही आहेत ना मित्रांनो चार ते पाच आहेत ते म्हणजे होटे, आणि एक साईडला आहे तो, एक खाली आहे तो मित्रांनो होट्या. मित्रांनो हे आपले का सात का आठ मित्रांनो आपल्याला तिघांना भेटलेत ही मच्छी. हा बघा म्हणजे जरा मागं नाही हा बघ, हा हा बघ मित्रांनो ही आपल्याला मच्छी भेटली. इथं बघ बघ खतरनाक मित्रांनो, पहिलाच दिवस होता, थोडीफार आपल्याला मच्छी भेटली ती तुम्हाला मी दाखवली मित्रांनो. मित्रांनो वारा आहे ना एकदम खतरनाक आता वारा आहे, वारा बघा. आणि मित्रांनो पाणी बघा कशा प्रकारे मित्रांनो उडते. जस्ट मित्रांनो आपला पहिलाच होता दिवस फिशिंगचा मित्रांनो. तर जी आपल्याला मच्छी भेटली ना ती तुम्हाला दाखवतोय. तर आपला मित्र दाखवल तुम्हाला तर मच्छी किती भेटली ती. साईडला बघा मित्रांनो कसला वारा आहे. साईडला आपल्या मित्राची होडी आहे ती बघा कशा प्रकारे चालली ती. आणि या साईडला प्रणीत लाजतय, प्रणीत लाजतय. तर मित्रांनो आजचं फायनल तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो जी आपल्याला मच्छी किमान आपल्याला पाच ते सात मित्रांनो होते होते तिघं मिळून, आणि दोन होते ते मित्रांनो जरा बऱ्या साईजचे होते. एक प्रणीतला आला होता तो एक मोठ्या साईजचा, एकाच किलो एवढा. आज काय जास्त गेम नाही मित्रांनो झाला. तर चला मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.